भगूर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया सुरू असून यंदाला परिवर्तन होणारच आणि नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रेरणाताई बलकवडे नक्कीच प्रचंड मताधिक्याने विजयी होणार असा विश्वास भगूरच्या सुज्ञ मतदारांनी व्यक्त केलाय. उच्च शिक्षित व विकासाची दिशा असणाऱ्या प्रेरणाताई बलकवडे यांना सर्वसामान्य जनतेच्या समस्यांची जाण आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात आवर्जून उपस्थित राहणे हा त्यांचा छंद आहे. भगूर शहरात शासनाच्या नवनवीन विकासाच्या योजना आणून भगूर शहराचा विकसनशील असा कायापालट करण्यासाठी प्रेरणाताई बलकवडे सदैव प्रयत्नशील असतात. माहेरील राजकारणाचा वारसा लाभलेल्या व सासरीही राजकारणाचा वारसा लाभलेल्या प्रेरणाताई या एक दूरदृष्टी विचारवंत म्हणूनही भगूर शहरात प्रसिद्ध आहे. राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष माध्यमातून त्यांनी महिलांसाठी विविध बचत गट, हळदी कुंकू झेप या फाउंडेशनच्या वतीने समाज उपयोगी उपक्रम राबवले आहे. भगूर शहरातील जनतेसाठी आधुनिक रुग्णालय तसेच नागरिकांसाठी अत्याधुनिक वैद्यकीय सेवा आणि अत्यावश्यक उपचार सुविधा उपलब्ध करणे, अत्याधुनिक बोगदा वाहतुकीसाठी सुरक्षित, जलद आणि आधुनिक बोगद्याची निर्मिती करणे, सावरकर थीम पार्क इतिहास, संस्कृती आणि पर्यटन वाढवणारा आकर्षक थीम पार्क विकास करणे, स्मशानभूमी भगूरकर यांना अत्याधुनिक सुविधायुक्त स्मशानभूमी तयार करणे, STP plant प्रदूषण मुक्त करणे, शहरासाठी अत्याधुनिक सांडपाणी व्यवस्थापन करणे, शासकीय इमारती यामध्ये सुसज्ज शासकीय इमारती उभारण्याचा महत्त्वपूर्ण प्रयत्न करणे, आठवडे बाजार विकास स्वच्छ, सुरक्षित आणि व्यवस्थित आठवडे बाजारासाठी नवीन पायाभूत सुविधा करणे, स्वच्छ धारणा नदी घाट स्वच्छता सुशोभीकरण आणि नागरिकांसाठी सुरक्षित घाट सुविधा उपलब्ध करणे, गार्डन डेव्हलपमेंट, हिरवाई वाढवण्यासाठी नव्या बागा, ओपन जिम, मुलांचे खेळायचे मैदान बनवणे यांसह शहराच्या सौंदर्यासाठी विविध विकास कामांचा प्रकल्प हा प्रेरणाताई बलकवडे यांच्या स्वप्नांचे प्रमुख उद्देश आहे. गेल्या 20 वर्षात भगूरचा विकास पूर्णपणे खुंटला आहे. भगूर येथील नागरिकांना पाहिजे त्या अत्यावश्यक सुविधा नाही. शहरात फक्त तेच रस्ते खोदून पुन्हा बनवणे, कॉन्क्रीट रस्ते झाले आहे. या शहराला नागरिकांसाठी अत्यावश्यक असा हॉस्पिटल, सावरकर उद्यान पाहिजे, पण ते काम आतापर्यंत प्रलंबित आहे. प्रेरणाताई बलकवडे यांच्या माध्यमातून भगूर शहरातील हे सर्व विकास कामे नक्कीच होईल हा विश्वास येथील जनतेला आहे. त्यामुळे यावेळी भगूर नगर परिषदेवर परिवर्तन बदल होऊन नगराध्यक्षपदी प्रेरणाताई बलकवडे नक्कीच विजयी होणार हा मतदारांचा विश्वास आहे. शहरातील मतदार नागरिक हे स्वयंस्फूर्तीने मतदान प्रक्रियेमध्ये व प्रचारामध्ये विशेषतः महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या आहेत. प्रेरणाताई बलकवडे यांच्याकडे एक विकास कन्या म्हणून पाहिलं जात आहे. प्रेरणाताईंच्या विजयासाठी सर्व स्तरावरील नागरिकांनी पाठिंबाही दिलाय. यंदा प्रेरणाताई बलकवडे निश्चितच नगराध्यक्षपदी निवडून येतील असा विश्वास मतदारांनी व्यक्त केलाय. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, भगूर.